नमस्कार, nivedita saraf recipes तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. बऱ्याच दिवसांनी वाक्य बोलताना मला इतका आनंद होतोय म्हणून सांगू. मधल्या काळामध्ये शूटिंग, घरातले पाहुणे यामुळे मला शूटिंग करणं शक्य झालं नाही. nivedita saraf रेसिपी या माझ्या बाळाकडे थोडंसं दुर्लक्ष झालं, पण आता ते सगळी कसर मी भरून काढणार आहे. आता तुमच्यासाठी परत मी खूप छान छान मस्त चमचमीत गोष्टी घेऊन आले आहे. पाहत रहा nivedita saraf recipes. आजच्या एपिसोडमध्ये आपण एक करतोय दम chicken biryani. माझी अतिशय फेवरेट आहे, अशोकची अतिशय फेवरेट आहे, मग आमच्या घरातल्या सगळ्यांची अतिशय फेवरेट गोष्ट आहे. तर ही दम chicken biryani अगदी hotel style तुम्ही जर घरी केलीत ना तर तुम्हाला बाहेरून कधी बिर्याणी वगैरे मागवायची गरजच भासणार नाही आणि तुमच्या घरातले सगळेजण पण तुमच्या या बेतावरती खूप खुश होतील. तर बघूया चिकन दम बिर्याणीसाठी आपल्याला काय काय साहित्य लागतंय. या चिकन दम बिर्याणीसाठी आपल्याला काय काय साहित्य लागतं ते आपण बघूया. ह्याला एक आपल्याला वेट वाटण लागतं आणि एक ड्राय वाटण लागतं आणि नंतर मधून मधून आपल्याला ह्यातले जे गरम मसाले आहेत ते घालावे लागतात. त्यामुळे सुरुवातीला आपण घेतलंय 1.25 किलो चिकन आणि त्याच्यासाठी घेतलं आपण बरोबर 0.75 किलो तांदूळ. जर तुम्ही हीच मटणाची बिर्याणी करत असाल तर तुम्ही 1 किलो मटण आणि 0.75 किलो तांदूळ घ्या, कारण चिकन जास्त लवकर गळतं म्हणून आपण 0.75 किलो तांदूळाबरोबर 1.25 किलो चिकन घेतलंय. जरा असं मोठे मोठे पीसेस आपण कट करून घेतलेत, कारण ते ही आपण कच्च्या चिकनची बिर्याणी करतोय. बऱ्याचदा लोक चिकन कुक करून घेतात, भात थोडासा कुक करून अर्धा कुक करून घेतात आणि मग त्याचे लेयर्स लावतात. ही जी बिर्याणी आहे जी मला असं वाटतं की सर्वात छान लागते ती म्हणजे कच्चं चिकन, प्रॉपरली मॅरिनेटेड चिकन आणि त्याच्यावरती कच्चाच तांदूळ घालून दम लावून केलेली बिर्याणी, ती आपण आज बघणार आहोत. तर आपण घेतलेलं इकडे 1.25 किलो चिकन, 0.75 किलो तांदूळ. ह्याच्या बरोबरीने बाकीचं साहित्य मी तुम्हाला सांगते. आपण घेतले 4 मोठे कांदे. आता हे 4 मोठे कांदे अतिशय पातळ पातळ कापून कालचा अख्खा दिवस मी ते सुकत ठेवलेत असे एका न्यूजपेपरवरती, जेणेकरून त्याचं सगळं मॉइश्चर निघून येईल. ही पर्टिक्युलर स्टेप आणि ही प्रोसेस फार गरजेची आहे. आदल्या दिवशी अख्खा दिवस ते पातळ कापलेले कांदे असेच आपण पेपरवरती त्याचं मॉइश्चर जाण्यासाठी ठेवायचे असतात. त्यानंतर आपण घेतली एक 2 मोठ्या जुड्या कोथिंबीरीच्या, 2 मोठ्या जुडी पुदिन्याच्या. त्याचबरोबर आपण घेतल्या साधारणतः 7-8 हिरव्या मिरच्या. आपण लाल तिखट पण घालणार आहोत, त्याच्यामुळे तुमच्या सगळ्यांच्या तिखटाच्या अंदाजाने तुम्ही घ्या. मी 7-8 हिरव्या मिरच्या घेतल्यात. 400 ग्रॅम दही घेतलंय, 2 लिंबांचा रस घेतलाय, 5 टेबलस्पून आलं लसणाची पेस्ट घेतली आहे, 1 कप दूध घेतलंय. ह्याच्यामध्ये साधारणतः आपल्याला वेगवेगळ्या प्रोसेसमध्ये आणि वेगवेगळ्या वेळेला आपल्याला घालायची आहे हिरव्या वेलच्या, मसाल्याची वेलची, शहाजिरं आणि दालचिनीचे तुकडे, तमालपत्र. त्याचबरोबर एक आपल्याला ड्राय मसाला करायचा आहे. त्या ड्राय मसाल्याचं प्रमाण आहे 2 टेबलस्पून शहाजिरं, 15 वेलच्या, 8 छोटे छोटे दालचिनीचे तुकडे आणि 8 लवंगा. आता हे सगळं साहित्य झालंय, तर आपण सुरुवात करूया. हा ड्राय मसाला आपण थोडासा रोस्ट करून घेऊया. मी युजली त्या लवंग जी वेलची आहे त्या वेलचीच्या सालासकट वेलची घेते, तर मी सालासकट घेतली आहे वेलची. 2 टेबलस्पून शहाजिरे, 15 वेलच्या, 7-8 लवंगा आणि हे 7-8 दालचिनीचे तुकडे. हे आपण अगदी हलके रोस्ट करायचे, काही विशेष त्याला हे नाही लागणार, नुसता वास सुटेपर्यंत. बघूया पुढे अशी समजा टेक्नॉलॉजी निघाली की तुम्ही जो पदार्थ करताय त्याचा वास सुद्धा प्रेक्षकांपर्यंत पोहोचेल, तर मग आपल्याला करेक्ट त्याचा सुवास कसा सुटला हे सांगता येईल. मस्त वास यायला लागलाय. आता हे आपण पहिल्यांदा एक कोरडं वाटण करून घेऊया. हे बघा, तयार आहे आपलं हे ड्राय वाटण. आता हे ड्राय वाटणामध्ये हे थोडंसं असं दिसलं तरी हरकत नाही वेलचीच्या सालांचं, कारण मला असं वाटतं ते वेलचीच्या सालांमध्ये ना खूप सुंदर फ्रेग्रन्स असतो, म्हणून मी ते सालासकट नेहमी वेलची घेते. हे आपलं ड्राय वाटण रेडी आहे. आता ह्या ज्या आपण 2 जुडी कोथिंबीर घेतली आणि 2 जुड्या पुदिना घेतलाय, त्यातली 1 जुडी कोथिंबीर, 1 जुडी पुदिना आणि त्याबरोबर 7 ते 8 हिरव्या मिरच्या, ह्याचं आपण एक छान ओलं वाटण करून घेऊया. हे बघा, हे आपलं हिरवं वाटण सुद्धा तयार आहे, कोथिंबीर, पुदिना आणि हिरव्या मिरचीचं. आता आपण हा जो आपण काल दिवसभर मॉइश्चर काढण्यासाठी वाळत ठेवलेला जो कांदा आहे तो आपण फ्राय करायला घेऊया. हा आपल्याला गोल्डन ब्राऊन फ्राय करायचा आहे. जर तुम्हाला शक्य असेल तर हा कांदा तुम्ही उन्हात वाळवा, तो जास्त छान फ्राय होईल. मला ते पॉसिबल नव्हतं म्हणून मी असाच ठेवला होता तो. आता या चिकनला आपण गोष्टी लावायला घेऊया. आपण हा जो भात शिजत लावणार आहोत त्याच्यातही मीठ घालणार आहोत, त्यामुळे ह्या चिकनला माझ्या मते 2 ते 2.5 चमचे मीठ खूप झालं. यात आपण घालूया थोडीशी वेलची जायफळाची पावडर, तर घालूया अर्धा टीस्पून हळद, आपण हिरव्या मिरच्या पण घेतल्यात, 1.5 टीस्पून तिखट. यात आपण घालणार आहोत 2 मसाल्याच्या वेलच्या, 2 3 4 5 लवंगा, 1 2 3 4 5 दालचिनीचे तुकडे, 1 टीस्पून शहाजिरं. हा मी 2 लिंबांचा रस काढलाय, त्यामुळे थोडासा रस वगळून मी अर्ध्या लिंबाचा रस, जवळजवळ 1.5 लिंबाचा रस मी ह्याच्यात टाकलाय. हा जो वगळलेला रस आहे तो मला भात जेव्हा शिजत लावू तेव्हा त्याच्यात टाकायचा आहे. आपण हा जो गरम मसाला केला होता तो हा 2 टेबलस्पून वापरायचा आहे, उरला तर ठेवून द्या, बाकी कशाही गोष्टींना खूप सुंदर लागतो. मला सगळ्या जणांनी असा प्रश्न विचारला की तुम्ही हे करताना ग्लव्स का घालता? तर एक तर सर्वात पहिलं मला असं वाटतं की हे हायजिनिक आहेत, कारण हे डिस्पोजेबल ग्लव्ज आहेत, हे वापरले की फेकून देता येतात. दुसरं गोष्ट म्हणजे मी कॉन्टॅक्ट लेन्सेस वापरते. हिरवी मिरची, तिखट ह्या सगळ्याची माझ्या हातांना जळजळ होते आणि कधी कधी कॉन्टॅक्ट लेन्सेस वापरताना, काढताना, डोळ्याशी हात नेताना सुद्धा आपण जरी साबणाने हात नंतर धुतले तरी सुद्धा त्याची जळजळ स्पेशली हिरव्या मिरचीची लागतेच, म्हणजे हात खूप जळजळतात हिरव्या मिरचीने आणि म्हणूनच मी नेहमी या अशा गोष्टी करताना मी ग्लव्ज वापरते. आता आपण ह्याच्यात घालूया ही जी आपण 5 टेबलस्पून, 4 ते 5 टेबलस्पून आलं लसणाची पेस्ट घेतली आहे ती आणि हे सगळं ह्याचं वाटण. हे वाटण वाटताना कोथिंबीर, पुदिना ऑलरेडी वॉटरी असतात, त्यामुळे मी त्याच्यात एक्स्ट्रा पाणी घातलं नाही, ते जे पाणी आहे तेच त्याला इनफ होतं. बरं, ह्याच्यामध्ये आपण शिवाय म्हणजे आपण एक एक जुडी कोथिंबीर आणि पुदिना वगळलाय, एक जुडी आपण वाटणात घेतली, एक जुडी आणि कोथिंबीर आणि पुदिना जो आपण वगळलाय तो आपण बारीक कापून घेतलाय, तो सुद्धा आपण आता ह्याच्यात ऍड करायचा आहे. ह्या जुडीतली जवळजवळ अर्धी जुडी आपल्याला परत वगळायची आहे, कारण आपण ती ह्याच्यावर टाकणार आहोत, त्यात भात शिजायला टाकू त्याच्यावरतीही टाकणार आहोत. सो आपण टाकलाय कोथिंबीर आणि पुदिना, वाटणात सुद्धा घेतलाय आणि आपण कट केलेला सुद्धा घातलाय त्याला. आता हा जो आपण तळून ठेवलेला कांदा आहे तो सगळा त्याच्यावर आपण घालायचा आहे.
कांदा टाकताना एक लक्षात ठेवायचं आहे, हा एवढा कांदा आपण वापरलाय आणि हा एवढा कांदा आपण तळलेला आपण वगळून ठेवायचा आहे, कारण नंतर जेव्हा आपण बिर्याणी सगळी लावू तेव्हा त्याच्या वरतून हा कांदा आपल्याला घालायला छान लागेल. मग एवढा कांदा आपण वगळून ठेवलाय. आता ह्यात घालूया आपण हे 400 ग्रॅम दही. हलक्या हाताने करायचं नाही तर तो कांदा आहे ना तो मोडून जाईल. आता ह्यात आपल्याला टाकायचं आहे 1 कप तेल. जे तेल आपण कांदा तळायला घेतलं होतं ना, बरोबर ते 1 कप तेल गार झाल्यावरती आपल्याला ह्याच्यात टाकायचं आहे आणि हे सगळं मिश्रण आपल्याला 2 तास मॅरिनेट करण्यासाठी ठेवायचं आहे. आता आपलं 2 तास मस्तपैकी चिकन मॅरिनेट झालंय, आपण सगळं लावून ठेवलंय ते. आता बिर्याणीचा प्रोसेस करायला सुरुवात करूया. त्यातलं भात करायला घेऊया. आपल्याला तांदूळ थोडासा कच्चाच ठेवायचा आहे, पण तो किंचित उकळून घ्यायचा आहे. हा तांदूळ मी 1 तास पाण्यामध्ये भिजवून ठेवला होता, मग त्याच्यात पाणी काढलं आणि 15 मिनिटं ते तांदूळ असे हडकत ठेवले होते. आता आपण पाणी इथे उकळत लावलंय. जे पाणी उकळत लावलंय त्याच्यात आपण घालूया मीठ. 1 2 3, साधारणतः 4 चमचे मीठ घालूया आपण 0.75 किलो तांदळाला. मग घालूया त्याच्यात थोडं शहाजिरं, त्यात घालूया 1 बादियान, 2 मसाल्याच्या वेलच्या, 5 साध्या वेलच्या, 1 2 3 4 दालचिनीचे तुकडे, 1 2 3 4 5 लवंगा, त्यात घालूया थोडी कोथिंबीर, घालूया थोडासा पुदिना. आता हे पाणी उकळू देऊया. आता आपण त्याच्यात घालूया लिंबाचा रस. मिठामुळे लिंबाच्या रसामुळे ना तसं मोकळा मोकळा दाणा व्हायला मदत होते. आता हे बघा, हे छान सगळं उकळलंय. आता यात घालूया आपण तांदूळ. तांदूळ 1 तास भिजवणं आणि 15 ते 20 मिनिटं हडकत ठेवणं खूप गरजेचं आहे. आपल्याला काय हे तांदूळ पूर्ण शिजवायचे नाहीत, अर्ध कच्चे नाही, आपल्याला हे कच्चेच घालायचे आहेत. त्यासाठी प्रथम आता आपण बिर्याणीचा लेअर लावायला घेऊया. आता सर्वप्रथम आपण हे जे मॅरिनेट केलेलं चिकन आहे ते आपण भांड्यात सर्वात खाली घालूया.
आपण थोडा हा बिर्याणी मसाला घालूया. हा बाजारचा रेडीमेड बिर्याणी मसाला आहे. मिक्स करून घेऊया. आता ह्याच्यात आपल्याला घालायचं आहे केशर घातलेलं अर्धा कप दूध. हे अर्धा कप दूध घेतलंय आपण. 1 कप दूध आहे, ह्यातला अर्धा कप दूध आपण आधी घालतोय. त्या दुधात घालायचं केशर. आता हे केशर घातलेलं दूध आपण ह्याच्यात घालूया. आता ह्याच्यावरती पहिल्यांदा हा भात घेऊया. जरा सर्वात कच्चा भात आपण खाली घातलाय. आता 2 मिनिटं परत हा भात उकळू द्यायचा, म्हणजे थोडासा जो किंचित झालेला भात आहे ना तो आपण वरतून घालायचा आहे. आता 2 मिनिटं भात हा उकळू देऊया आपण. 2 मिनिटं अजून हे उकळलं की मग हे पाणी सगळं ड्रेन करून घेऊन वरती आपण भात सगळा टाकूया. हा उरलेला भात आपण सगळा टाकायचा त्याच्यावर. आपण ह्याच्यामध्ये घालूया थोडंसं दूध परत ह्या फूड कलरमध्ये. आता हा फूड कलर असं थोडीशी त्याच्यात हा हलके हलके घालूया, थोडा वर खाली करूया, मग तो सगळीकडे असं इव्हनली पसरला जाईल. आता याच्यावर आपण घालूया हा सगळा आपण जो ठेवलेला कांदा आहे ना तो असा. आता हा आपण ना पंचासारखा असा फडका घेतलाय, जो आपण छान मस्त भिजवलाय आणि घट्ट पिळून घेतलाय. तो फडका आता आपण असं घालूया साईडने, म्हणजे ती जी वाफ तयार होईल ती सगळी त्या फडक्यात ट्रॅप होईल. थोडी जागा द्या, ते भात आणि सगळं फुलून वरती येईल त्याच्यासाठी. तर ह्याला आपण लावूया थोडीशी बाहेरून ॲल्युमिनियम फॉईल. आता एकदम last but not the least, आता आपण त्याच्यावरती ही झाकण ठेवलंय, त्याच्यावरती 2 मिनटं हे असं वजन ठेवूया आणि ते सगळं सील करूया सगळ्या बाजूने. आता हे कणकेनी ना हे सगळं आपल्याला सील करायचंय, म्हणजे अजिबातच ती वाफ बाहेर जाणार नाही, त्याच्यातच ट्रॅप होऊन बसेल. आणि म्हणूनच मी म्हणते नेहमी थोडंसं वजन ठेवायचं वरती, म्हणजे हे करायला, ही स्टेप करायला जरा सोपी जाते.
हा, आपली बिर्याणी तयार झाली आहे गॅसवर जाण्यासाठी. तर ह्याच्यावरती आपण ठेवूया भांड. 2 ते 5 मिनिटं आपल्याला हे जरा हाय फ्लेमवर ठेवायचंय, मग फ्लेम लो करायची आहे आणि 10 मिनिटं लो फ्लेमवरती ठेवायचंय. आणि हे पुन्हा पुन्हा भांड आपल्याला थोडंसं असं फिरवायचंय जेणेकरून सगळीकडनं त्याला प्रॉपर विस्तव मिळेल. आणि मग 10 मिनिटानंतर आपल्याला ह्या भांड्याच्या खाली तवा ठेवायचा आहे. आणि एकदा तवा ठेवला की मीडियम फ्लेमवरती किंवा लो फ्लेमवरती हे आपल्याला बिर्याणी साधारणतः 30 ते 40 मिनिटं ठेवायची आहे. आता आपण हे 10 मिनिटं ठेवूया. 1 मिनिट परत हाय फ्लेमवर करूया, कारण आपण तवा ठेवलाय म्हणून. मग त्याच्यानंतर 1 मिनिटानंतर परत लो फ्लेमवरती 30 ते 40 मिनिटं ठेवायचंय. घरभर जेव्हा ती बिर्याणी झाल्याचा वास पसरू लागतो त्याचा अर्थ बिर्याणी झाली आहे. बघूया आता काय झालंय, कसं झालंय माहिती नाहीये. हे सगळं पहिल्यांदा आपल्याला कापून काढावं लागेल. गरम येते, सांभाळून काढावं लागतं. खूप गरम आहे, हे सांभाळून करायला पाहिजे. Let's see काय परिस्थिती आहे माहिती नाही मलाही. झाल्यासारखी ते दिसतेय मस्त आपल्याला ती. बघा जरा तुम्ही पण.
ओके, आता आपलं चिकन वगैरे बघूया कसं झालंय खालून. मस्त झालंय, उत्तम झालंय. फक्त आपण खालून कुठे लागलं नाहीये ना वगैरे बघूया. अजिबात लागली नाहीये कुठेही बिर्याणी. बघा काय मस्त झालंय बघा, खालतून मस्त शिजलंय चिकन, एकदम मऊ शिजलंय बघा. मसाला वगैरे छान झालाय. सी बघितलं किती सुंदर छान शिजलंय चिकन. आता आपली मस्त dum biryani झालीये, त्याचं आपण प्लेटिंग करूया. तयार आहे आपली chiken dum biryani. खूप मस्त बनली आहे, खूप सुंदर सुवास येतोय. बिर्याणी ना म्हणजे करताना खूप टेन्शन येतं, कारण जोपर्यंत आपण भांडं उघडून बघत नाही तोपर्यंत आपल्याला माहित नसतं लागलीये का बिर्याणी, चिकन कच्चं राहिलंय का, थोडंसं गळलंय का, काय झालं असेल, भात जरासं कच्चा राहिलाय का, का जास्त मऊ शिजलाय. जोपर्यंत तुम्ही ते भांडं उघडत नाही तोपर्यंत तुम्हाला काही माहिती नसतं. पण तरीही जर करेक्ट तितका तितका वेळ जर ते भांडं ठेवलं गेलं गॅसवरती, मधून मधून फिरवलं गेलं, तर आत्तापर्यंत तरी माझी बिर्याणी करपलीही नाहीये किंवा कच्ची राहिली नाहीये. अशीच नेहमी छान होत आली आहे आणि मला खूप आनंद होतोय की एक माझी छान रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर केली आहे म्हणून. अजिबात बाहेरून बिर्याणी आणायची गरज नाहीये. बघा ना, 1.25 किलो चिकन आणि 0.75 किलो तांदूळ, घरातल्यांसाठी भरपूर बिर्याणी झाली आहे. आज काय उरली तर उद्या सुद्धा खा. त्यासाठी पण मला तुम्हाला एक टिप द्यायची आहे की बिर्याणी पुन्हा कधी गॅसवर गरम करायची नाही. काय करायचं, बिर्याणी कुकरमध्ये ठेवायची, स्लाइटली थोडंसं तूप घालायचं आणि कुकरची शिटी काढायची आणि कुकरमध्ये तशी ती गरम करायची. अगदी आत्ता केल्यासारखी गरम होते ती, पुन्हा कधीही गॅसवर गरम करू नका, नाहीतर ती वातड होते. तर तुम्हाला ही बिर्याणी कशी वाटली मला नक्की सांगा कॉमेंट बॉक्समध्ये. मी मागे म्हटलं त्याप्रमाणे आता सुद्धा तुम्हाला मी आणखीन काय वेगवेगळ्या डिशेस करून दाखवाव्यात असं तुम्हाला वाटतंय, तुमची काय फेवरेट डिश आहे ती मला नक्की सांगा आणि मी तुम्हाला नक्की ती करून दाखवेन. नेहमीप्रमाणे माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला हिट करायला विसरू नका. पाहत रहा nivedita saraf recipes.